सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत तालुक्यातील निर्भीड पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावर झालेला भ्याड आणि प्राणघातक हल्ल्याने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली. या घटनेनंतर पत्रकार संघटनांसह राजकीय नेत्यांनी देखील तीव्र शब्दात हल्ल्याचा निषेध केला असून लवकरात लवकर गुन्हेगारांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांनी तर तीव्र भाषेत प्रतिक्रिया देत म्हटले की, अशा प्रकारच्या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. हा हल्ला केवळ एका व्यक्तीवर नाही, तर तो लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर आहे. पत्रकार हा समाजाचा मुख्य घटक आहे. अशा घटनांना शिवसेना पक्ष कधीही खपवून घेणार नाही. मी स्वतः या घटनेबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क करणार असून या प्रकरणाचा गंभीरपणे तपास व्हावा यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे पत्रकार सुरक्षा कायदा लवकरात लवकर महाराष्ट्रात लागू करण्याची मागणी करणार आहे. या हल्ल्याचे सूत्रधार कोण आहेत याचा शोध घेणे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करणे हे पोलीस प्रशासनाचे कर्तव्य आहे. ॲडव्होकेट संकेत भासे यांनी सांगितले आहे की, प्रथमेश कुडेकर हा कर्जत तालुक्यातील मेहनती आणि प्रामाणिक पत्रकार आहे. त्याच्यावर झालेला हल्ला अत्यंत निंदनीय आहे. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि या स्तंभावर हल्ला करणे ही गंभीर बाब आहे. पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ तपास करून दोषींना कठोरात कठोर शिक्षा द्यावी. शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख अभिषेक सुर्वे यांनी सांगितले आहे की, प्रथमेश हा एक निर्भीड आणि सातत्याने जनतेचे प्रश्न मांडणारा पत्रकार आहे. अशा व्यक्तीवर हल्ला होणे म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला आहे. या हल्ल्याचे खरे सूत्रधार कोण आहेत याचा शोध घेणे गरजेचे आहे. त्यामागे नेमका हेतू काय होता हे देखील उघड झालं पाहिजे. पोलीस प्रशासनाने या प्रकरणात लवकरात लवकर कठोर कारवाई करून पत्रकार समाजात विश्वास निर्माण करावा. या घटनेनंतर संपूर्ण स्तरातून संतापाची लाट उसळली असून पत्रकारांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा गंभीरपणे विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. पत्रकार सुरक्षा कायदा हे केवळ मागणीच न राहता प्रत्यक्ष अंमलात यावे अशी मागणी आता जोर धरत आहे. कर्जत पोलीस ठाण्याने गुन्हा दाखल केला असून तपास गतिमान करण्यात आलाय. आता सर्वांच्या नजरा पोलीस प्रशासनाच्या कारवाईकडे लागल्यात.
दिनांक 1 ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास चारफाटा परिसरामध्ये निर्भीड पत्रकार आणि चांगल्या दर्जाचे पत्रकारिता करत असलेले प्रथमेश कुडेकर, यूट्यूबच्या माध्यमातून ते पत्रकारिता कर्जत शहरामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतात. नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न सातत्याने त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या पत्रकारितेच्या माध्यमातून केला जातो. पत्रकार हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा चौथा स्तंभ असून नागरिकांच्या समस्या सोडवणं, तसेच शासनाच्या विविध योजना म्हणा किंवा शासनाचे कुठलेही प्रयत्न म्हणा, हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचले पाहिजे असा चांगला हेतू पत्रकारांचा असताना अशा निर्भीड पत्रकारावर हल्ला होणं हे खरं तर सर्वसामान्य नागरिकांसाठी आणि पत्रकारांसाठी दुर्दैवाची गोष्ट आम्ही म्हणतो.
आणि अशा हल्लेखोरांना तात्काळ कारवाई व्हावी आणि त्या तात्काळ दोषींवर कारवाई होऊन यापुढच्या कालावधीमध्ये असा पत्रकारांवर हल्ला कोणताही होणार नाही याची खबरदारी पोलीस प्रशासनाने करावी. एक लोकप्रतिनिधी या नात्याने किंवा राजकारणातील किंवा राजकीय व्यक्तिमत्व या नात्याने आम्ही कर्जत शहर शिवसेनेच्या माध्यमातून त्यांच्या जे हल्लेखोर आहेत त्यांना त्वरित अटक करून त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी. म्हणजे भविष्यकाळात असला कुठलाही प्रसंग म्हणा किंवा असली कुठलीही घटना पत्रकारांच्या बाबतीत होणार नाही आणि सर्वसामान्यांचा आवाज जे पत्रकार आपल्या लोकांपर्यंत पोहोचवतात, राजकारण असू दे, समाजकारण असू दे, कुठलंही क्षेत्र असू दे, त्या प्रत्येक इत्थंभूत माहिती ही पत्रकारांच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचली जाते. आणि हा माहिती पोचवणारा पत्रकार जर अशा पद्धतीने भरडला जात असेल ती खऱ्या अर्थाने दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून ज्या निर्भीड पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावर जो काही हल्ला झालेला आहे तो हल्ला कोणत्या हेतूने झाला, कशा पद्धतीने झाला, याच्या मागे कोण सूत्रधार आहे याची इत्थंभूत सगळ्या परिपूर्ण चौकशी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून करावी अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. आणि जर या विनंतीपूर्वक जर यांनी या गोष्टीचा पोलीस प्रशासनाने विचार केला नाही तर भविष्यकाळामध्ये अशी जर घटना घडत असेल किंवा याच्यावर जर निर्णय लागत नसेल तर तीव्र शब्दात याचा खंत व्यक्त आम्ही भविष्यकाळात करू किंवा या संदर्भामध्ये पत्रकारांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सहकार्यातून आणि किंवा त्यांना सहकार्य करून आम्ही तीव्र शब्दात याची नाराजी व्यक्त करणार आहोत आणि त्याचं कदाचित आंदोलनाचं स्वरूपसुद्धा भविष्यकाळात होईल. परंतु तुर्तास आम्ही आजच्या या निवेदनाद्वारे हल्लेखोरांवर त्वरित कारवाई व्हावी अशी मागणी आम्ही कर्जत शहर शिवसेनेच्या माध्यमातून आज केलेली आहे.
दिनांक 1 ऑगस्ट रोजी सायंकाळी आमचा सहकारी मित्र आणि पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावरती कर्जत चार फाटा या ठिकाणी अज्ञात इसमांनी हल्ला केला. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आणि कुठेतरी पत्रकारितेचं तोंड दाबण्याचं काम या माध्यमातून या कर्जतमध्ये होताना दिसतंय. आम्ही या पोलीस स्टेशनचे सन्माननीय PI Bhosale साहेबांनासुद्धा याची विनंती करायला आज या ठिकाणी आलेलो आहेत की या हल्ल्यामागचे जे कोण सूत्रधार आहेत त्यांना लवकरात लवकर जेलबंद करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी, जेणेकरून पत्रकारिता आणि आमचा पत्रकार हा जो काही समाजातील घटक म्हणतो आपण आणि जो चौथा स्तंभ आपण ज्याला म्हणतो तो सुरक्षित राहण्यासाठी ही कारवाई अत्यंत कडक पद्धतीने करणं गरजेचं आहे. आणि जर पोलीस प्रशासन यामध्ये जर कुठे कमी पडत असेल तर आम्ही शिवसेना म्हणून आणि संपूर्ण पत्रकार आपले सर्व मित्र आपण एकत्र येऊन एक चांगलं आंदोलन या माध्यमातून उभं करू आणि या सर्व पत्रकारांना आणि या सर्व लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना आणि आमचे आमदार साहेब कटिबद्ध आहेत. त्यामुळे आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही हेच सांगू इच्छितो की आमचा सहकारी मित्र प्रथमेश कुडेकरवरती जो काही हल्ला करण्यात आला याचा शोध लवकरात लवकर लागला पाहिजे. यामागे नक्की सूत्रधार कोण आहे, या माध्यमातून कोणी राजकीय तर कुठे त्या माध्यमातून कुठे वळण त्या या गोष्टीला लागलेलं तर नाही आहे ना, अशा पद्धतीचे जे काही प्रश्न या पत्रकार बांधवांपुढे आणि संपूर्ण आम्हा सर्व कार्यकर्त्यांपुढे पडलेला आहे. तो उत्तर या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून मिळावं ही विनंती मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.
नाही, नक्कीच आता ही जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे आणि नव्याने आता जे काही आता राजकारण संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे, तर पत्रकार सुरक्षा कायदा हा लवकरात लवकर त्या ठिकाणी आला पाहिजे. या संदर्भात मी सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र या ठिकाणी देणार आहे आणि लवकरात लवकर हा कायदा अस्तित्वात यावा, जेणेकरून पत्रकारांना शासनाच्या माध्यमातून कोणतंही अनुदान त्या ठिकाणी मिळत नाही तरी सामाजिक बांधिलकी जपत पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि पत्रकारांच्याच माध्यमातून समाजामध्ये होणारे अन्याय जे असतात ते समाजामध्ये जनतेसमोर येत असतात. म्हणून हे काम पत्रकार त्या ठिकाणी करत असतात. मग पत्रकारांनी एखादी बातमी दिली म्हणून त्याच्यावर राग ठेवून त्याच्यावर अशा पद्धतीने भ्याड हल्ला त्या ठिकाणी तोंड बांधून करणं हे खरोखर निषेधार्ह आहे. आणि त्या ठिकाणी मी या संदर्भात मी SPशी सुद्धा चर्चा करणार आहे की हे डिटेक्ट झालं पाहिजे की नक्की हा हल्ला केला कोणी, याच्या मागे कोण आहे सूत्रधार, याची माहिती त्या ठिकाणी आपल्यासमोर आली पाहिजे. आणि ह्या अशा पद्धतीने जर पत्रकारांवर हल्ले होणार असतील तर शिवसेना या ठिकाणी गप्प बसणार नाही. आम्ही स्वतः त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या कृत्याचा त्या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 77983836351.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.